नवमी आहे तर मी कडाकण्या बनव बनवणार आहे, म्हणजे फुलवरा देवीसाठी. तर चला तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे कडाकण्या बनवणार आहे. देवीला आज लिंबाऱ्याची माळ घातली, माळ ती घालून झाली. तर चला मग कडाकण्या नवमी आज, तर आज कडाकण्या बनवणार बनवणार आहे मी देवी आईसाठी. कडाकण्या म्हणजे फुलवरा बनवायचा आहे. तर अंदाजे पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ. आणि तर गव्हाचं पीठ घेतलं त्यात ना थोडं तूप टाकायचं, चमचा नाही का, आणि दूध सगळं मळून घ्यायचं. मळून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे काय गोळ्या करून घेतल्या तर कडाकण्या बनवायच्या. आता मी मम्मीने मी लाटून घेत होता. देवीला अलंकार पण बनवणार आहे. तर चला कडाकण्या अशा लाटायच्या पातळ, थोड्या सुकून द्यायच्या. आता मम्मी लाटते आणि मी दागिने करते. आम्हाला जायचं आहे राशीनच्या देवीला, त्यामुळे उरकायचे. अशा प्रकारे पातळ लाटून घ्यायचे. चला मम्मी लाटा बरोबर उरकायचं. देवीला दागिने दागिने बनवले, मला जसे येतील तसे बनवलं आहे. गंठण बनवलं आहे, नथ, जोडवे, बांगड्या, वेणी, टोंगा बनवते मम्मी. तोपर्यंत लाटून घ्यायचं. चला झालं, दाखवते तुम्हाला. मम्मीने लाटून घेतल्या सगळ्या कडाकण्या, थोड्याशा राहिल्या आता सुकून देते आणि तळते नंतर. दागिने बनवले, मला जमते असे बनवले. ते काय मम्मी कडाकण्या तळून घेत होता चुलीवर, मस्त तळते. राशीच्या देवीला चालल्याच कडाकण्या बांधून ठेवल्यात मस्त असं कडाकण्या करून झाल्या. मस्त देवीला दे दागिने केले, कंगा, पान, सुपारी, जोडवे, बांगड्या, नथ, मंगळसूत्र, कंबरपट्टा, मला जसं जमेल तसं केलंय. टिकली, हे बघा. आता मी पूजा करून घेते, दाखवते तुम्हाला पूजा करून. ह्या कडाकण्या आम्ही आम्ही राशीनच्या देवीला जाणार आहे, त्यामुळे पिशवीत बांधून ठेवल्यात. अशा प्रकारे केले दागिने, मला जमाना असं केलं तर खूप गडबड होते, त्याच्यामुळे लय करता नाही आलं. तर एकवीस ह्याच्या कडाकण्या घरी देवाला बांधल्या.
स्वरा चल बाप्पा करा स्वरा, ए स्वरा बाप्पा कर, चल बाप्पा करायचं. मस्त अशा झाल्या तर
चल बाप्पा कर, जय बाप्पा कर, चल खाली बस, खाली बस,
देवपूजा करून घेतली. दुपारीच बांधण्यात कडकल्या का आता मला देवाला जायचं उशीर होईल.
चल जय बाप्पा कर, जय बाप्पा, जय बाप्पा.
असे बघा धान्य उगारले बघा छान असं.
चला बघा.
राशींच्या देवीच्या दर्शनाला आलो आम्ही. हे बघा दर्शनासाठी आलो तर सगळे ह्या काकी, आमच्या शेजारण्याच्या, शिवमचे पप्पा, स्वरा पाया पडा. देवीचं शिखर. ह्या डिकमाळे पौर्णिमा दिवशी एकामेकाला म्हणजे आलिंगन करतात म्हणतात, पण माहीत नाही मला. असं छान सजवलंय मंदिर वगैरे. हे माझी मैत्रीण आहे आमच्या शेजारची. आम्ही आलो तर राशीच्या देवीच्या मंदिरात. रोपा हाय कर दादा, हाय कर. आम्ही सगळेजणी आलो, चार पाच जणी. तिथं आभाळ नाही दिसत आता रोपा. पावसाला सुरुवात झाली, थेंब थेंब पडायला लागलाय. अजून तर बारीला लागाय आम्हाला लय वेळ टाईम आहे अजून. स्वरा पाऊस यायला लागला का स्वरा? स्वराचा बघा झोपेतून उठले स्वरा.